Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नॅशनल ब्युरो ऑफ सॉईल सर्व्हे अँड लैंड यूज प्लॅनिंग इथनं Vacancies आलेल्या आहे. वयोमर्यादा 21 ते 45 वर्षापर्यंत असणार आहे. वेतन 45,000च्या घरात असणार आहे. अर्ज फी काहीच नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी पटकन सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. वॉक इन इंटरव्ह्यू आहे 10 तारखेला, 10 सप्टेंबरला 11 वाजता आणि व्हेरियस पोस्ट इथे एंगेज करणार आहे. Generation of district level source resource information system RIS for data agricultural development. IT assistant एक पोस्ट असणार आहे, 45,000 सॅलरी असणार आहे. क्वालिफिकेशन मास्टर डिग्री हवी आहे जिओ इन्फॉर्मेटिक्स आणि 4 years of bachelor degree in engineering किंवा टेक्नॉलॉजी किंवा agriculture with 2 years experience in government organization. Project assistant दोन पोस्ट आहे, 35,000 पेमेंट असणार आहे. Post graduate in soil science किंवा ॲग्रोनॉमी किंवा ॲग्री एक्सटेन्शन किंवा computer applications, computer management, geo informatics with 2 years of experience in government organization. Laboratory assistant एक पोस्ट, 22,000 रुपये पगार असणार आहे. ग्रॅज्युएट इन ॲग्रिकल्चर किंवा chemistry with 2 years of experience in laboratory analysis of soil and water samples. Age limit प्रत्येकासाठी कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 45 इयर्स म्हणजेच 45 वर्षापर्यंत असणार आहे. 10 तारीख ही डेट ऑफ इंटरव्ह्यू असणार आहे नागपूरला NBSS आणि LUP कॅम्पसमध्ये. एज रिलॅक्सेशन मिळणार आहे कास्ट आणि कॅटेगरी अनुसार आणि तुम्हाला सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन लोकेशनला 11 वाजता अगदी व्यवस्थित हजर राहायचं आहे. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.